पालखी येणार म्हणजे की माऊलींना ओढ लागते दर्शनाची. मग सकाळी नऊ दहा वाजल्यापासून माऊली तिथं लाईनमध्ये उभा असतात. मग आमचं एवढंच कर्तव्य असतं की जो वारकरी एवढा लांबून आलाय त्या प्रत्येक वारकऱ्याला माऊलींचं दर्शन भेटावं.
ते आशीर्वाद वगैरे देतात ना माऊली, आमच्या पाया पण पडतात. इव्हन ते आम्ही त्यांना नाही बोललो तर ते पडतात, कारण ते म्हणतात तुम्ही माऊलींच्या शेजारी आहात ना, त्यांना तुमचा त्यांचा आशीर्वाद तुमच्याकडे आहे जास्त.
संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आता सातारा जिल्ह्यामध्ये आहे आणि या सोहळ्याचा सातारा जिल्ह्यातील तिसरा दिवस आहे. फलटण याच पालखी तळावरती आहोत आणि याच ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यातील चलपादुका ठेवण्यात येणार आहेत. आणि आता आपण जी तळावरची दृश्य पाहतोय या ठिकाणी सर्व जे नॅशनल आर्मी नॅशनल स्कूल आहेत तेथील सर्व विद्यार्थ्यांनी सुरक्षिततेचं कडं केलेलं आहे, जेणेकरून वारकऱ्यांना येणाऱ्या भाविकांना दर्शन व्यवस्थित व्हावं, माऊलींच्या पादुकांचं दर्शन व्यवस्थित घेता यावं, कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी हे सर्व विद्यार्थी तैनात करण्यात आलेले आहेत. सातारा जिल्ह्याची ओळख म्हटलं तर सैन्य दलामध्ये सर्वात जास्त याच जिल्ह्यातून लोक भरती होतात आणि हेच विद्यार्थी आहेत. जवळपास महाराष्ट्रातून दीडशे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत आणि ट्रेनिंग घेत सामाजिक भान कसं असावं, कसं ठेवावं, समाजाशी कसं वागावं याचं देखील ते या वारीच्या माध्यमातून शिक्षण घेत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, त्यांच्या भावना देखील जाणून घेणार आहोत.
गेली दहा वर्ष झालं आमचं हे दहावं वर्ष आहे. माऊलींची सेवा करण्याची संधी आम्हाला, पहिलं तर मी आभार मानतो सातारा पोलीस दलाचं की त्यांनी आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली.
Bank of Maharashtra, Bank of Maharashtra.
प्रशासनाचेही आभार आहे. ह्या सेवेद्वारे लाखो भा वारकऱ्यांची, भाविकांची आम्हाला सेवा करण्याची संधी मिळते. त्या लाखो वारकऱ्यांचं जे श्रद्धास्थान आहे, ऑब्व्हियसली आमचंही श्रद्धास्थानच आहे आणि त्यामार्फत आम्ही पडेल ती सेवा, म्हणजे लोकांना जे हवी ती सेवा आम्ही द्यायला तत्पर आहोत.
कसा होता अनुभव पालखी सोहळ्याचा?
अनुभव छान होता. प्रत्येक वेळी वारकरी आता पालखी येण्याचं टायमिंग सहा साडेसहा आहेत, परंतु पालखी येणार म्हणजे की माऊलींना ओढ लागते दर्शनाची.
हां, हो.
मग सकाळी नऊ दहा वाजल्यापासून माऊली तिथं लाईनमध्ये उभा असतात. मग आमचं एवढंच कर्तव्य असतं की जो वारकरी एवढा लांबून आलाय त्या प्रत्येक वारकऱ्याला माऊलींचं दर्शन भेटावं यासाठी आम्ही प्रयत्न करत राहतो.
आता तीन वर्षाचा तुम्हाला अनुभव म्हणताय तुम्ही, पहिला एक वर्ष, दुसरं वर्ष, तिसरं, काय फरक जाणवला?
हम्म. नाही, प्रत्येक वर्षी अनुभव हा मनातून छानच वाटतं. म्हणजे वारकरी एवढे त्या तिथं जाण्यासाठी एवढे लाईन थांबतात, कष्ट घेतात. आम्ही कायम माऊलींपाशीच असतो आणि फिलिंग खूप छान असते की माऊलींचा आशीर्वाद आमच्यासोबत आहे.
काय काय मदत करतो वारकऱ्यांची?
वारकऱ्यांना इथून सोडायचं आल्यानंतर ना, माऊलींना माऊली करायचं, परत त्यांना तिथून बाहेर काढायचं वगैरे ना. एखादे म्हणजे वयस्कर असतील तर त्यांना मदत वगैरे करायची आतून बाहेर सोडताना वगैरे ना.
काय म्हणतात की नाही तुम्हाला काय?
हा म्हणतात ना ते, ते आशीर्वाद वगैरे देतात ना माऊली, आमच्या पाया पण पडतात इव्हन.
काय? होय.
हा.
तुम्हाला असंही नाही वाटत की आपली मोठी व्यक्ती पाया पडते?
नाही, ते आम्ही त्यांना नाही बोललो तर ते पडतात, कारण ते म्हणतात तुम्ही माऊलींच्या शेजारी आहात ना, त्यांना तुमचा त्यांचा आशीर्वाद तुमच्याकडे आहे, जास्त जवळ आहे तुम्ही.
वा वा. या वारी संप्रदायामध्ये सगळ्यांना एकमेकांना माऊली माऊली म्हणून.
हा, माऊली माऊलीच बोलतो आणि आमचं आमचं नशीब मानतो की आम्ही तिथं जाऊन उभं राहतो ना, आमचं खूप मोठं नशीब आहे असं मला वाटतं.
हा, तुला कसा अनुभव आहे?
माझा पहिलाच अनुभव आहे हा तर.
हा,
मला आता एवढं तर माहिती नाही, पण आता सरांनी आम्हाला इकडे चान्स दिला आहे आम्हाला की माऊलींच्या पालखीचा बंदोबस्त पण आणि त्यांच्या पाय पण पडायचा आम्हाला अनुभव आता पहिल्यांदाच भेटतोय. खूप आनंद पण होतो आम्हाला की माऊलींच्या पाय पालखीचा पाया पडायला भेटतोय आम्हाला. अजून काही?
तर हे सर्व जे आहेत हे दीडशे लोक आहेत, पन्नास मुले आहेत, शंभर मुलं आहेत. हे भावी अधिकारी होणार आहेत, सैन्य दलामध्ये भरती होणार आहेत. स्थानिक प्रशासनाला देखील ते मदत करतायत, पोलीस आहेत, स्थानिक यंत्रणा आहेत, होमगार्ड आहेत. मात्र समाजाची रीतभात आहे, समाजाशी वागावं कसं, त्यांच्याशी संवाद कसा साधावा याचं शिक्षण त्यांना या वारीच्या माध्यमातून मिळतंय. आणि भविष्यात हे अधिकारी झाल्यानंतर कोणत्याही प्रकारे समाजामध्ये काही परिस्थिती निर्माण झाली तर ती हाताळायची कशी याचं त्यांना देखील या वारीच्या माध्यमातून एक दिवस का होईना महत्त्वाचं असं प्रशिक्षण मिळत आहे. कॅमेरामन फडसह मी प्रीतम पुरोहित, डिजिटल प्रभात, फलटण.